नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेच की आज चोराटे मैदानात बकासुर सेमीसाठी पात्र, फायनलसाठी पात्र झालेला आहे. तर मित्रांनो, तसेच आत्ता ज्येष्ठ चोराटे मैदानातील फायनलचा फेरा पळाला. मित्रांनो, अतिशय सुंदर अशा प्रकारे फायनलचा फेरा पळाला. पाऊस चालू असताना देखील मित्रांनो फायनलचा फेरा पळाला. मित्रांनो, पावसातच फायनलचा फेरा सुटला. अतिशय सुंदर अशा मित्रांनो सर्व गाड्यात लढत झाली. तसेच मित्रांनो, तोंडावर अतिशय सुंदर अशा दोन गाड्यात लढत झाली. तेजा आणि बकासुर या दोन्ही गाडीत अतिशय सुंदर अशी लढत झाली. तर या लढतीत मित्रांनो बकासूरने अतिशय सुंदर अशा प्रकारे चोराटे मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तर मित्रांनो, 1 लाख रुपयाचा मानकरी बकासूर आणि भुंगा ही जोडी ठरली. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी तिन्ही फेरे ही जोडी पळाली. तर मित्रांनो, मी तुम्हाला मागील व्हिडिओ सांगितलेलेच की बकासूर आज 1 नंबर करेल का. तर मित्रांनो, आपल्याला खूप कमेंट आले, बकासूर आज 100% 1 नंबर करणार. तर मित्रांनो, बकासूरने मालकाची व प्रेक्षकाची इच्छा राखली व आज चोराटे मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तर मित्रांनो, मागील झालेल्या निमसोड मैदानापासून बकासूरने सुंदर अशा प्रकारे कमबॅक केलेला आहे. मागील झालेल्या निमसोड मैदानातसुद्धा बकासूरने 1 नंबर केलेला व आजही बकासूरने 1 नंबर केलेला आहे. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला कोणत्या मैदानात पुढील पळताना दिसेल ही आपण लवकरच तुम्हाला अपडेट देऊन येऊ व हॅट्रिक करेल का हे देखील आपण पाहूच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.